थंडीच्या दिवसामध्ये ड्रायफ्रूटचे एनर्जी लाडू ही रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या लाडूमध्ये गूळ किंवा साखर अजिबात वापरली नाही, तेव्हा ही लाडू खूप स्पेशल आहेत. दररोज सकाळी एक खाल्ला तरी दिवसभराचा थकवा दूर करणारे हे लाडू आहेत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बदाम एक वाटी घ्या व काजू एक वाटी घ्या. बदाम आणि काजूचं प्रमाण एक ठेवायचं. त्यानंतर सुरीने बदाम व काजू कट करून घ्यायचे. हे पहा असे. लाल भोपळ्याच्या बी पाववाटी घ्या, म्हणजेच हे पंपकिन सीड आहेत, ते सुद्धा सुरीने कट करून घ्यायचे, अर्धबोबडे असे करायचे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. आता गॅसवरती पॅन ठेवा व त्यामध्ये आळशीची बी भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच हे फ्लॅक्सीड आहेत. तर हे मध्यम गॅसवरती इथे भाजून घ्यायचं आहे व तीळ पाववाटी घ्यायचे, ते दोन्ही तडतड असे होईपर्यंत भाजायचं आहे. आळशीचे बी डायबिटीज व कोलेस्ट्रॉलसाठी खूप गुणकारी असतात. अळशीच्या बी केसासाठी व त्वचेसाठीही चांगल्या असतात. अळशीच्या बी सेपरेट असं कोणी खात नाही, तर लाडूमध्ये मिक्स केल्यामुळे आपोआप ते खाल्ले जातील व कुणाला समजणारही नाही. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थोड्या वेळ थंड होण्यासाठी साईडला ठेवू. त्यानंतर पॅनमध्ये एक चमचा तूप घाला आणि याच्यामध्ये आपल्याला बदाम पहिले भाजून घ्यायचे आहे. बदाम भाजायला थोडा टाईम जातो, काजू पटकन भाजले जातात, तेव्हा बदाम पहिले भाजून घ्यायचे आणि कुरकुरीत असे बदाम झाले की मग याच्यामध्ये काजू घालायचे आहेत. बदाम भाजत असताना गॅस मध्यम आचेवर ठेवून भाजायचा आहे. हे पहा, भाजून झालेले आहेत बदाम. आता याच्यामध्ये आपण काजू घालूया. काजू पटकन भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही, म्हणून काजू नंतर भाजायचे. आता काजू भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये पंपकिन सीड ॲड करायच्या. पंपकिन सीड भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यावेळेस गॅसची फ्लेम लो करायची आणि पंपकिन सीड भाजून घ्यायची. पंपकिन सीड हार्टसाठी चांगले असतात. हे पहा, मी तुम्हाला इथे एक बदाम तोडून दाखवते. क्रंची असा भाजले गेलेला आहे. हे पहा असा. आता याच्यामध्ये पाववाटी मनुके घालायचे व काळे मनुके पाववाटी घालायचे आणि हे थोड्या वेळ गरम करून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स काढून घ्या.
आत्ता इथे मी खलबत्त्याचा वापर करणार आहे. आळशी व तीळ हे दोन्ही वाटण्यासाठी मी इथे खलबत्ता वापरत आहे. तुम्ही इथे मिक्सरचा वापर केला तरी चालेल, पण मी इथे खलबत्ता वापरत आहे कारण याच्यामधले जे जीवनसत्व आहेत ते आपल्याला भेटणार आहेत. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे त्याच्यामधले गुण नाहीसे होत नाहीत, ते आपल्याला भेटतात खाण्यातून. आता हे पूर्ण वाटून झालेलं आहे. थोडा टाईम जातो पण खूप छान मस्त असे टेस्टला लागतात. अर्धबोबडे असे वाटून घ्यायचे. आता हे ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करून घेऊ. ड्रायफ्रूट आणि हे कुटलेलं मिश्रण एकत्र एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स अजून कोणते वेगळे असतील तरी घालू शकता. प्रमाण हेच ठेवा पण. आता याच्यामध्ये काळी खजूर इथे मी वापरत आहे, जेणेकरून ते गोड होणार आहेत लाडू. काळी खजूर ही हिमोग्लोबिनसाठी चांगली असते व डायबिटीजसाठीही चांगली असते. आता ह्याच्यामधल्या बी काढून घ्यायच्या. इथे ही काळी खजूर अर्धा किलो आहे. आता इथे पॅनमध्ये एक चमचा तूप घाला. आतापर्यंत फक्त दोन चमचे तूप वापरलं आहे आपण इथे. दोन चमचे तूपमध्ये ही रेसिपी बनवून होते. आता हे खजूर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. मंद गॅसवरती म्हणजे लो फ्लेमवरती ही खजूर आपल्याला वितळवायची आहे. जास्त काही वेळ नाही, पण सात ते आठ मिनिटांमध्ये ही खजूर मंद गॅसवरती वितळवून होते. जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता इथे खजूर आपली वितळून झालेली आहे. ह्या लाडूसाठी खजूर वापरत आहे, त्याच्यामुळे गूळ किंवा साखरचा अजिबात वापर होणार नाही. खजूर हे थंडीमध्ये खायला खूप गुणकारी असते. खजूरमध्ये उष्णता असते, त्याच्यामुळे थंडीमध्ये आवश्यक खायला हवी. हे पहा, इथे वितळून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालूया. हे ड्रायफ्रूट सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि ड्रायफ्रूट मिक्स करून घ्यायचं आहे खजूरमध्ये. अगदी एक दोन मिनटाचं काम आहे आणि ड्रायफ्रूट मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान मस्त असं. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर हे ते आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. गरममध्ये बांधण्याची गरज नाहीये. थंड झाल्यानंतर हे लाडू बांधले तरी चालतात. हे पहा, थंड झाल्यानंतर मी ते लाडू बांधायला घेते. हाताने मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने हाताने लाडू बांधायला घ्या.
खूप छान मस्त असे लागतात खायलासुद्धा आणि थंडीमध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही ही लाडू खाऊ शकतं. या लाडूमध्ये आळशी व पंपकिन सीड असल्यामुळे अजूनच गुणकारी हे लाडू आहेत. तर हे पहा, खूप छान मस्त असा बनलेला आहे. तुम्हाला अजून एकदा मी बनवून दाखवते. गंमत अशी की मला ह्याचं नवल आहे की आज मी पहिल्यांदा दोन्ही हातांनी लाडू बांधत आहे. मला खूप मज्जा येत होती लाडू बांधत असताना. तर तुम्ही असे दोन्ही हाताने बनवण्याचा प्रयत्न करू शकता. मलाही खूप मज्जा आली की दोन्ही हातांनी लाडू वळण्याचा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हेल्दी आहेत हे लाडू खाण्यासाठी, थंडीमध्ये तर आवश्यक खावेत. दररोज सकाळी एक खाल्ला तरी तुमचा थकवा दूर होईल, दिवसभर तुम्ही तंदुरुस्त राहाल. करायलाही खूप सोपे आहेत. मी तुम्हाला इथे एक लाडू तोडून दाखवते. खूप मस्त आणि सहज हाताने तुटेल असा झालेला आहे. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कशी होती रेसिपी. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.